खाली ते नंदी आहे, नंदी मान हलवतोय, फुलावरती एका पायावरती उभा आहे.
कुठल्याही प्रकारच्या वाद्य
नंदीवरती बाप्पा बसलाय, 6 हाती बाप्पा आहे आणि शेषनागाचा मुकुट आहे. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. 11 दिवस मंडपात आणि 365 दिवस मनात असलेल्या आज आपल्या लाडक्या बाप्पाचे महाआगमन सोहळे. महाआगमन सोहळे कारण आज 1, 2, 10 नाही तर तब्बल 50हून जास्त बाप्पांचे आगमन आज इथून आहे. इथून म्हणजे parel workshop आहे, बकरी अड्डा, गणसंकुल, खातू, इथून सगळीकडनं आज आहेत. तर बघू शक्य होतील इतके जास्तीत जास्त आगमन सोहळे आपण आपल्या चॅनलमार्फत तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. वाजल्यात 10:15 इथे आणि गर्दी यायला पण इथे सुरुवात झाली आहे. हे बघा, त्या आतमध्ये पण एंट्री आता सध्या ओपन आहे. हा बघा, इथे andheri cha Mahaganpati चाललाय. पावसामुळे त्याला पिशवी पण घालून ठेवले कारण पाऊस मध्ये मध्ये येतोय. 6 वाजता आलो होता, आता 11:30 वाजलेत आणि हे बघा आता इथे गणपती निघायला चालू होत आहेत परेल वर्कशॉपमधून. आता बघू इथे पहिला गणपती कुठला येतो इथे. ganeshgallicha vighnaharta भुसावळ. बघा खाली ते नंदी आहे, नंदी मान हलवतोय, वरती फुलावरती एका पायावरती उभा आहे. गणपती बाहेर निघाला होता आणि एवढा जोरात पाऊस आला ना, पूर्ण धावपळ झाली होती. गणपती पण इथे आतमध्ये नेला त्यांनी आणि आम्ही पण आता विंड स्वेटर वगैरे घालून सगळे ते रेडी झालेलो. आता पाऊस तर गेलाय, बघू.
हे का पाऊस आला आणि कागदी मूर्ती आहे, त्यामुळे पिशवी घालायची गरजच आहे. हलतो किती. बघ हा गणपती गेला आणि आता इथे रेडी होत आहे मुंबईचा पेशवासाठी कागदी मूर्ती आणि चलचित्र आहे.
कुठल्याही प्रकारचं वाद्य गेटच्या समोर वाजणार नाही. गणपती bappa morya, विघ्नहर्त्याच्या राजाचा विजय असो. सर्व भाविकांना विनंती, आपण साईडला यायचंय. आपल्या गेटच्या बाहेर कोणीही वाद्य वाजवायचं नाही. 100 मीटरवरती जाऊन वाद्य वाजवायचं आहे, अन्यथा आपल्यावर कारवाई केली जाईल. कृपया नोंद घ्या. भोईवाडा पोलीस स्टेशनकडून आपल्यास विनंती करण्यात येत आहे. भोईवाड्याचा विघ्नहर्त्याचा पेशवा बाहेर निघालेला आहे. तात्काळ गेट लावून गेले. आतील गर्दी बाहेर गेले आणि तात्काळ गेट लावून गेले, ही विनंती आहे.
हे बघ इथे उंदराने अशी पालखी उचलली आणि चार उंदराचे असे हात पण हलतायत आणि पाठी हंस आहे, हंसाचे पंख पण हलतायत. मस्त वाटते मूर्ती. mumbaicha Peshwa, विलेपार्ले. पाऊस का आज ऐकत नाही. कागदी मूर्ती, 22 फूट bappa. तर मित्रांनो mumbaicha Peshwa तर निघालाय. हे बघा पूर्ण पताका पताका झाला सगळा क्वीन स्वेटर वरती. पाऊस तर खूप आहे, बट गर्दी, जल्लोष, उत्साह इथे सगळंच आहे. पण आता इथून आम्ही 2 गणपती बघितले कागदी मूर्ती. आता तिथे आलो इथे गणसंकुल तिथे, कारण गणसंकुलला पण खूप मोठे गणपती आहेत, तिकडे बघूया. आता गणसंकुलला इथे आलोय, गणसंकुल वर्कशॉपची इथे, आणि इकडे आधीच एक bappa निघालेला आहे. मूर्ती तर याची मस्त वाटते. नंदीवरती bappa बसलाय, 6 हाती bappa आहे आणि शेषनागाचा मुकुट आहे.
गणसंकुलवरून इथे दुसरा गणपती निघालाय, त्याचे प्रभावळ मस्त आहे. भुलेश्वरचा राजा. गणसंकुल वर्कशॉपमधून तर जास्त गणपती होते बाहेर पडत आणि तो टाइम होता. इथे आता परत आलोय parel workshop जवळ. इथे आता एक समोर गणपती निघालाय, तुम्हाला दाखवतो. हा बघा गणपती.
अरे ganpati bappa मंगल मूर्ती.
morya. ते अजून एक गणपती निघतोय, हा बघा.
एक मंडळाला सहकार्य करा, मंडळाला सहकार्य करा. एकमेकांचे गणपती हाताच्या कारणामुळे जातो. आज आपण कारणामुळे जातो, लवकरात लवकर आपले गणपती कारखान्यातून आपल्या हातावर. एक मंडळाला सहकार्य करा.
tardeo cha Icchapurti, मस्त वाटते मूर्ती. बोल भाई.
त्रिशूल महाकाल. धारावीचा नॉय रंगार. हा हो या. अरे साकीनाकाच आहे, एवढं लगेच झाला. चला चला बॅकड्रॉप.
अशा बाहेर ट्रॉल्या, ट्रक वगैरे येऊन थांबलेले आहेत, कारण गणपती आज सगळेच निघणार आहेत. आज एका मागोमाग एक आगमन आहेतच. आता बघा, तो साकीनाक्याचा राजा गेला, इथे दुसरा आला.
bappa नहीं वापर, bappa का 1+ है.
अरे कलर लग जाते मूर्ति पे.
साफ कर देंगे.
हा बघ, हा गणपती आहे, याची प्रभावळ पाटी श्रीकृष्ण आहे, dharavicha shreepati. आता इथून परत गणसंकुल जातोय. तिथे आहे tardeo cha Icchapurti, जो मगाशी भेटलेला ना, तिथून चाललाय. आता बघू गणसंकुलला कुठले कुठले गणपती आहेत ते. तर मित्रांनो, ही व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. या व्हिडिओमध्ये सकाळपासून पावसाने सुरुवात केली होती. पावसाचं आगमन आणि bappa चं आगमन दोन्ही एकत्रच होते. दोन्ही कागदी मूर्त्यामध्ये पावसाचं आगमन होतं आणि त्यानंतर आज खूप bappa चं आगमन आहेत. बट कसं 5 आगमन parel workshop, 5 आगमन बकरी अड्डा, बाकीचे गणसंकुल, असेच खातूचे, असे म्हणजे ठिकठिकाणावरून आगमन. त्यामुळे सगळीकडे जास्त जाता आलं नाही. फक्त गणसंकुल आणि परेल वर्कशॉपमध्येच फिरलो होतो. तिकडच्या आता थोडे कव्हर करून तुम्हाला दाखवलेत. तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटले मला नक्की सांगा. चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ganpati bappa morya.